ज्यांनी संभाजी महाराजांचा त्यांच्या हयातीत बदनामीचा प्रयत्न केला, ज्यांनी शंभूराजांना पकडून औरंगजेबाकडे दिलं, ज्यांनी शंभूराजांना विष घालून मारायचा प्रयत्न केला आणि शंभूराजे गेल्यानंतर सुद्धा नाटकातून, सिनेमातून, कथा कादंबऱ्यातून या अत्यंत पराक्रमी, अत्यंत विद्वान आणि अत्यंत समतावादी असणाऱ्या, मी हा शब्द मुद्दाम वापरतोय कारण शंभूराजे समतावादी का होते याचा इतिहास दाखला देतो. संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला ज्या धार्मिक अडचणी होत्या त्यातून मार्ग काढला. गागाभटांच्या बरोबर बसून ते राज्याभिषेक पोथी जी निर्माण झाली आणि त्यानंतर गागाभट यासारखा विद्वान जो काशीचा महापंडित ज्याला म्हटलं जातं, त्यानंतर त्या गागाभटानंच संभाजी महाराजांना एक ग्रंथ अर्पण केला, त्याचं नाव आहे समनयन. आणि संभाजी महाराजांची बदनामी का हे ते समनयन मधलं शेवटचे जे काही 2-4 श्लोक आहेत ते वाचल्यानंतर समजतंय की त्यावेळेला शंभूराजांनी वेदमंत्राचा अधिकार हा सर्व वर्णांना दिलेला होता असं स्पष्ट त्यात लिहून ठेवलं. हजारो वर्षातली ही क्रांती आहे. त्यानंतर बघताय तुम्ही सातारच्या प्रतापसिंह महाराज, त्यानंतर राजर्षी शाहू महाराज, बडोद्याचे सयाजीराव गायकवाड महाराज यांना सुद्धा हे आधुनिक काळातली माणसं, इंग्रजांच्या काळात, इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये आपला देश होता त्यावेळची, त्यावेळेला सुद्धा तो अधिकार द्यायला तयार नव्हती. आणि म्हणून पंचगंगेच्या तीरावर शाहू महाराजांच्याच आपल्या मदतीवर जगणारा, दिलेल्या भिक्षेवर जगणारा एक यत्किंचित भिक्षुक भट शाहू महाराजांना शूद्र म्हणत होता. आणि संभाजी महाराज त्याच्या अगोदर 250 वर्ष 300 वर्ष सांगत होते की हा सगळा अधिकार सर्व वर्णांना आहे, फक्त क्षत्रियांना ब्राह्मणांना नाही, तर सगळ्या वर्णांना आहे. ही ती समतेची नीती संभाजी महाराजांची होती. आणि संभाजी महाराजांनी नुसती ते ग्रंथात नोंद करून ठेवलेली नाही. ज्या वेळेला संभाजी महाराजांना विष घालून मारायचा प्रयत्न झाला आणि स्वराज्य हजारो मावळांच्या रक्तातून तयार झालेले स्वराज्य, त्यागातून तयार झालेले स्वराज्य या स्वराज्याचं सगळं तयार झालेलं स्वराज्य या अण्णाजी दत्तो आणि त्यांची जी काही कंपू होती सगळा कटवाली मंडळी ही सुलतान अकबराकडं, सुलतान अकबर म्हणजे औरंगजेबाचा बेटा, तो औरंगजेबासमोर बंड करून संभाजी महाराजांच्या आश्रयाला आला. आणि ही मंडळी स्वराज्याच्या अष्टप्रधान मंडळामध्ये असणारी मंडळी स्वराज्य हे अकबराच्या पायावर घालायला तयार झाली फक्त शंभूराजांच्या द्वेषासाठी. आणि मग संभाजी महाराजांनी त्यांना हत्तीच्या पायी देऊन चिरडून मारलं. भारताच्या हजारो वर्षाच्या इतिहासात तुम्ही अनेक अभ्यासक आहेत, तुम्ही काढा, कुठल्या ब्राह्मणाला अशी शिक्षा वेद मंत्रानं अभिषिक्त झालेल्या नृपतीनं दिले, एकही उदाहरण नाही मिळणार. पण या शंभूराजानं दिली स्वराज्य वाचवण्यासाठी. आणि म्हणूनच संभाजी महाराजांची बदनामीची केंद्र चालवली जातात, कारण ब्रह्महत्याच्या पातकाला प्रायश्चित्त नाही असं मनुस्मृती सांगते, असं सगळ्या स्मृती सांगतात. आणि या राजानं रायगडाच्या सिंहासनावर बसून हा आदेश दिला आणि तिची अंमलबजावणी केली. नाहीतर राजे अनेक होऊन गेले प्राचीन काळापासून. बदनामी फक्त शंभूराजांची का? आणि ते गेल्यानंतर 200 वर्षांनी सुद्धा त्या संभाजी महाराजांच्या बदनामीची केंद्र का चालवली जातात? गडकऱ्यांचं राजसन्यास नाटक तुम्ही वाचू शकणार नाही आज. शब्दांचा फुलोरा प्रचंड आहे, भाषा प्रभू म्हटलं जातं, पण त्या भाषा प्रभूनं या नचिकेळकरांच्या नादानं नादानपणा केला आणि शंभूराजांसारख्या महापराक्रमी राजाचं चरित्र ज्या नाटकात रंगवलंय, आणि त्याच्यापेक्षा पुढचे नादान आपण की त्या भाषेच्या फुलाऱ्यावर आपण भाळलो आणि त्या नाटकाला एकेकाळी महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलेलं होतं. ती डोक्यावर घ्यायची सुद्धा यंत्रणा आहे, जे बदनामीकारक असतंय त्याच्यावर तुम्ही विचाराचा मुकाबला विचारानं करा असं सांगितलं जातं. आता ते कोणतं कामरा वगैरे काय तर आहे बघा, ती कविता केली, त्याच्या विचाराचा मुकाबला विचारानं होतोय का? जेम्स लेननं घाणेरडं लिहिलं त्यावेळेला सांगायला लागले की विचाराचा मुकाबला विचारानं करा, आणि ज्या वेळेला तुमच्यावर येते त्यावेळेला विचाराचा मुकाबला विचारानं होत नाही.
पण आम्ही विचारवंत आहोत, आम्ही आमचा समाज विचारवंत आहे, आम्ही विचारांचा मुकाबला विचारानच करणारे आहोत. जे आमच्यातला भगतसिंग मेलाय असं कोणी समजू नये, तो जिवंत आहे. पण भगतसिंग कधी बाहेर काढायचा याची सदसद विवेक बुद्धी सुद्धा आमच्याकडे जागृत आहे. खर तर कोल्हापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जागा पाहिजे होती का? तर त्यांना कोल्हापूरचं प्रजाजन व्हायचं होतं. आणि मग त्यांनी राजाराम महाराज जे शाहू महाराजांचे पुत्र आहेत त्यांच्याकडे जागेची मागणी केली आणि ती दिली. बाबासाहेब आंबेडकरांसारख्या त्यावेळेला ते भारतीय स्तरावरचं नेतृत्व करत होते, म्हणजे भारताचं नेतृत्व करत होते. अशा व्यक्तीला आपल्या कोल्हापूरचं प्रजाजन व्हावं, छत्रपतींचं प्रजाजन व्हावं असं वाटत होतं. कारण खऱ्या अर्थानं ही भूमी ही शाहू महाराजांनी अत्यंत हाल कष्ट त्याग सोसून ही समताभूमी केलेली होती. आणि म्हणून बाबासाहेबांसारख्या महामानवाला सुद्धा वाटलं की आपण ब्रिटिशांच्या इलाक्यात राहिलं नसलं पाहिजे, आपण कोल्हापूरच्या छत्रपतींचं प्रजाजन झालं पाहिजे. पण शाहू महाराजांना काय हाल सहन करावे लागले याची 2-3 उदाहरणं फक्त मी देणार आहे. मला वाटतं मी थांबणार आहे, कारण माझे मित्र किरणरावांचं मला ऐकायचं. खूप कमी लोकांना आपला इतिहास माहीत असतं. आपल्या कोल्हापूरकरांना तरी तो आपला इतिहास माहीत झाला पाहिजे, याच्यासाठी मी काही उदाहरणं देतो. आपल्याला माहीत आहे की हे छावाचं तर तत्कालिक कारण झालं, पण त्याच्या अगोदर साधारण 6-7 महिन्यापूर्वी असेल, वर्ष सुद्धा झाला असेल, की मी कोल्हापुरातल्या एका कुलकर्ण्याचं बिंग बाहेर काढलेलं होतं. जास्त फेमस झालं ते त्यांच्यात झालं, आपल्यात नाही झालं. कारण मी एक फेसबुकला एक पोस्ट लिहिली, अफजल खानाचा दडवलेला पाचू म्हणून. आता हा अफजल ते अनेक व्हायरल झालं, त्याला शेकडो व्ह्यूज मिळाले, मला फोन बिन सुद्धा आले त्याच्यावर. आता ते मी का लिहिलं, तर तुम्हाला कुणाला माहित आहे काय? मला माहित नाही, पण वाचणारे येतात. आमचा गौरव ब्युरो आलाय तारदाळ म्हणून, त्याला माहित असेल की अफजल खानाचा एक वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी तुम्हाला माहित आहे, तो त्याच्याबरोबर गेलेला होता. पण अफजल खानाचा दुसरा जो वकील आहे तो या कोल्हापूरचा कुलकर्णी होता, त्याचं नाव आहे नारो विश्वनाथ कुलकर्णी. आणि ही गोष्ट इतिहासाच्या कागदपत्रातून आहे. गहकरेंसारख्या एका संशोधकानं ती जी 25 फारसी परवाना छापलेली आहेत, मी फक्त ते एक पोस्ट लिहिली आणि ती लोकांसमोर आणली. आता त्याच्यात मी चुकीचं काय बोललो? आता आम्ही तुम्ही काय घाण केलेलं आहे ते सांगायची सुद्धा नाही का? आम्ही आमच्या खंडोजी खोपड्याचं सांगतो ना, त्याचे हात पाय तोडले म्हणून. पिसाळ महाराजांचं तर सांगतो आम्ही, सूर्याजी पिसाळाचं महाराज सांगतो का नाही सांगत? महाराज स्वतः सांगतो. अहो तुमचं नाव सुद्धा घ्यायचं नाही असं कसं होईल? आमचं काम आहे इतिहासाचे अभ्यासक म्हणून, जे आहे ते आम्ही सांगणार. आता हे मी काही कागद आणले. या पुस्तकाचं नाव आहे 20व्या शतकातील महाराष्ट्र खंड 1. हे खंड आहे खूप, त्याच्यातला हा पहिला भाग आहे. हे खंड लिहिलेत यदी फडके नावाच्या संशोधकाने. आता मिळत नाहीत बाजारात, कारण चांगलं लिहिलेलं, सत्य लिहिलेलं बाजारात काढून टाकायचे काही लोकांची कुप्रवृत्ती आहे. त्याच्यामधलं हे एक आहे. हा ज्यावेळी मी वाचलं तर शाहू महाराजांच्या इतिहासाचा तर आम्ही अभ्यास करतोच, चरित्र वाचतो, संदर्भ ग्रंथ वाचतो, संदर्भ साधनं वाचतो. पण हे ज्या वेळेला वाचलं त्यावेळेला असं लक्षात आलं की भारतातल्या दहशतवादाची, बॉम्बस्फोट करणाऱ्यांची जननी आपलं कोल्हापूर असू शकतं. आणि कोल्हापूरमधलेच, आता कुणा कुणाची नावं सांगायची, परत म्हणणार तुम्ही जातीवादी झाला का काय, पण आता ही जी लिहिलेलीच नाव आहे तर माझ्या हे नाही. सेनापती बापट तुम्हाला माहित आहे, आपण सगळ्यांचा ऐकतोय. पहिला बॉम्ब निर्मिती करणारा माणूस कोण असेल तर सेनापती बापट आहे.
आणि या त्यांचं नाव गोविंद पांडुरंग बापट, हे पुण्याचे होते. त्यांचा पुतळा खरा आपण इथं लावून ठेवला, का लावलाय मला माहित नाही. तर ह्या पुण्याच्या बापटांनी बॉम्ब कसा तयार करायचा याचं प्रशिक्षण घेतलेलं होतं. एक हे वाचत नाही मी कधी, तर नंतर त्याच्यावरच बोलतो सगळ्यात. आणि हा बॉम्ब तयार करायचं प्रकरण जे आहे ते कोल्हापुरातल्या दामू जोशी नावाच्या एका अतिरेक्याला त्यांनी सांगितलं. आता हा दामू जोशी हे खूप प्रसिद्ध पात्र आहे शाहू महाराजांच्या इतिहासातलं. ह्या दाम्यानं काय केलं, शाहू महाराज त्याला दाम्या म्हणायचे, मी नाही, शाहू महाराज म्हणायचे. तर ह्या दाम्यानं काय केलं की ह्या बापटाकडचे बॉम्ब घेतले आणि 1908 मध्ये शाहू महाराजांच्या कन्या राधाबाई उर्फ अक्कासाहेब महाराज, ज्यांच्या नावानं राधानगरी हे गाव वसलंय, त्यांचं लग्न होतं. त्या जुन्या राजवाडा, आता ज्याला आपण जुना राजवाडा म्हणतो, त्या जुन्या राजवाड्याच्या प्रांगणात ते लग्न होणार होतं. तर ह्यांनी तिकडून 2 बॉम्ब फिरकीच्या तांब्यातले मागवले. पण ते बॉम्ब आता त्याचं वाचून दाखवतो, म्हणजे मी काय म्हणतोय परत परत गोंधळ नको उडायला. फडकेनी लिहिलेल्या संदर्भासह गोविंदराव, आता नाव घेतो, ऑक्टोबर 1907 मध्ये तुरुंगातून सुटल्यानंतर दामू जोशी 1908च्या प्रारंभी मुंबईला हनुमंतराव कुलकर्णी मुरकी भावीकरांना भेटले आणि नंतर बाबाराव सावरकरांना भेटण्यासाठी नाशिकला गेले. पण बाबाराव बाहेरगावी गेलेले असल्याने त्यांची भेट होऊ शकली नाही. तेथून ते बेलापूरला स्वामी विद्यानंद सरस्वतींच्या मठात गेले आणि मग पुण्याला श्रीपाद दत्तात्रय नागपूरकर, आता इथं नागपूरकर आहे, रामचंद्र बाळकृष्ण गद्रे वगैरे मित्रांना भेटण्यासाठी गेले. पुण्यात गोविंदराव बापटांच्या बरोबर, म्हणजे सेनापती बापट, बापटांच्या बरोबर बॉम्ब निर्मितीच्या उलाढालीत गुंतलेले नागपूरकर, गद्रे, गंगाधर विश्वनाथ उर्फ नानासाहेब गोखले, विष्णू रामचंद्र काटदरे हे सारे मूळचे कोल्हापूरचे होते आणि पुण्यात शिकण्याच्या किंवा नोकरीच्या निमित्ताने राहत होते. बापटांनी बनवलेल्या बॉम्बचे विध्वंसक सामर्थ्य चाचणीत पाहिल्यानंतर, म्हणजे त्याचं सामर्थ्य विध्वंसक होतं, त्या बॉम्बचा उपयोग 21 मार्च 1908 रोजी होणाऱ्या शाहू छत्रपतींच्या कन्येच्या अक्कासाहेबांच्या विवाहाच्या वेळी लग्न मंडपातच करावयाचा असे कोल्हापूर नगर वाचनालयाचे अध्यक्ष गणपत बालाजी मोडक यांच्या सूचनेनुसार दामू जोशी, नारायण विष्णू फडणवीस, इथं फडणवीस आहे, श्रीपाद नागपूरकर वगैरेंनी ठरवले. आता मग तो बॉम्ब त्यांनी ट्रंकेत दडवला आणि मग ती नानासाहेब गोखल्यांना दिली आणि फडणवीसांच्या स्वाधीन केली. पण तोपर्यंत विवाह होऊन गेला आणि शाहू महाराज सावध असल्यामुळे या बॉम्बचा स्फोट झाला नाही. दोन बॉम्ब फिरकीचे आणलेले होते, लक्षात ठेवा. कोण आहेत दहशतवादी? हर अतिरेकी इस धर्म का होता है म्हणणारे हे वाचणार आणि सांगणार आहेत का नाही? दुसरी एक गोष्ट आहे, तो बॉम्ब फुटला नाही, दाम्याला अटक केली शाहू महाराजांनी. पण परत लक्षात ठेवा, शाहू महाराजांनाच बॉम्ब उडवून द्यायचा प्रयत्न केला. आता एवढंच वाचतो, 25 जून 1908 रोजी बॉम्ब तसा कसा तयार करावा हे समजावून सांगणारी पत्रके कोल्हापुरात लावण्यात आली. कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनवरून शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर 27 जून 1908 रोजी बॉम्बचा स्फोट झाला, तेव्हा रस्त्यावरून चाललेल्या एका टांग्याचे नुकसान झाले. शाहू छत्रपती त्या दिवशी सकाळी पुण्याहून आगगाडीने येणार होते, म्हणून त्यांच्या राजवाड्याकडे जाणाऱ्या वाटेवर बॉम्ब ठेवण्यात आला होता. पण छत्रपती नंतरच्या गाडीने आल्यामुळे त्यांच्या विरोधकांची योजना अयशस्वी झाली. 25 जुलै 1908 रोजी पुन्हा बॉम्बबद्दलची पत्रके लावण्यात आली. दामू जोशी आणि त्यांचे सहकारी यांनी उद्योग चालवल्याचे पुढे उघडीस आले. हे उघडीस आलेले उद्योग आहेत, अनेक आहेत, तुम्ही वाचा. आणि हे आपल्या कोल्हापुरात होत आहे, पण हे शाहू महाराजांनी सगळं मोडीत काढलं. याच्यात अनेक गोष्ट आहेत, म्हणजे अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. कोल्हापूर हे त्यांना सेफ हेवन वाटत होतं शाहू महाराज व्हायच्या अगोदर. पुण्याप्रमाणेच कोल्हापूर हा आपला बालेकिल्ला आहे असे ब्राह्मण समजतात आणि कोल्हापूरच्या तसेच पुणे, नाशिक, बेळगावच्या ब्राह्मणांची वृत्ती लक्षात घेतली तर तिची परिणती भयानक हिंसक कृत्यामध्ये होईल अशी आपल्याला भीती वाटत असल्याचे शाहू छत्रपतींनी एजरली या गृहसचिवास 1906 सालीच कळवलेले होते.
ही शाहू महाराजांच्या काळातली परिस्थिती शाहू महाराजांनी, भास्करराव जाधवांनी, दाजी विचारांनी, डोंगऱ्यांनी, त्यावेळच्या सगळ्या सत्यशोधकांनी त्याच वेळेला पलटून टाकलेली होती. म्हणजे या दहशतवाद्यांची दहशत सहन करून त्यांनी लोकांच्या प्रबोधन केलं आणि यांची ही विध्वंसक वृत्तीला आळा घातलेला होता. आज कोल्हापुरात काय परिस्थिती आहे? आज सुद्धा दाम्या जोशीचे वारस, या नागपूरकरचे वारस, कोल्हापूरकरचे वारस कोल्हापुरात पुन्हा सक्रिय झाले. आपण म्हणतोय कोल्हापूर ही पुरोगामी नगरी आहे, शाहू नगरी आहे आणि आहे, कारण शाहू महाराजांचा विचार हा फक्त महाराष्ट्राला नाही तर देशाला विचार दिशा देणार आहे, याच्याबद्दल काही दुमतच नाही. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपलं कोल्हापूर हे या करांच्याकडून टार्गेट केले जातं आणि ते पुन्हा एकदा प्रतिगामी कसं होईल याचे प्रयत्न चालले. त्याच्यातूनच मग शिवाजी महाराजांचं विद्यापीठाचं नाव देणाऱ्या म्हणजे नाव बदला का? ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या नावानं विद्यापीठ काढायची कल्पना सुचलीच त्यांना आपण सॅल्यूट केला पाहिजे, लक्षात ठेवा. अख्ख्या महाराष्ट्रात कोण माई का नाल उपजलेलं नव्हता, त्यावेळेला कोल्हापुरात हे विद्यापीठ आलं. बाळासाहेब देसाई असतील, अनेक मंत्री आहेत, यशवंतराव असतील, हे काही शिवप्रेमी नव्हते. ज्यांनी चार भाषामधलं, चार खंडातलं पहिलं इंग्लिशमधलं शिवचरित्र लिहिले ते प्रोफेसर बाळकृष्ण, त्यांची संकल्पना होती की शिवाजी महाराजांच्या नावाने हे विद्यापीठ असावं, त्याचं नाव shivaji university असावं, असं त्यांनी स्वतः लिहून ठेवलं. ते शिवप्रेमी नव्हते. ज्यांनी महाराणी ताराबाई साहेबांचा, ज्यांनी राजर्षी शाहू महाराजांचा इतिहास आपल्या समोर आणला, ते शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू, महान इतिहास संशोधक आप्पासाहेब पवार शिवप्रेमी नव्हते. सगळी माणसं शिवप्रेमी होती, म्हणूनच त्यांनी शिवाजी महाराजांच्या नावाने हे विद्यापीठ स्थापन केलं. नाव देण्यासाठी त्यावेळेला सुद्धा त्यांना वाटत होतं की पूर्ण नाव देऊया का. अनेक काट्याकूट झाले, अनेक चर्चा झाली, तो बोलायचा विषय नाही. जगातलं कुठलं विद्यापीठ दाखवा की ज्याच्या नावानं ते विद्यापीठ आहे, त्याच्या विद्यापीठाच्या समोर भला मोठा प्रचंड पुतळा उभा केलाय आणि या शिवप्रेमी माणसाने उभा केला.
शिवाजी म्हटल्यानंतर शिवछत्रपतींचा अपमान होतोय असं आपल्याच तरुणांना सांगून त्यांची माती भडकवायचं चाललंय. त्यांना आपण सांगितलं पाहिजे की अरे ही शिवप्रेमी माणसं होती. तुम्हाला अनेक विद्यापीठ काढायचं असेल तर केंद्रीय विद्यापीठ काढा, त्याला नाव द्या सुद्धा करते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ. तुमच्यात हिंमत असली तर दिल्लीला जाऊन सांगा त्या मोदी आणि शहाला. आमच्या पूर्वजांनी काढलेल्या अत्यंत शिवप्रेमी असणाऱ्या या माणसांचा अपमान करण्याचं काम सुद्धा ही मंडळी वारंवार करत असते. बोलण्यासारखं खूप आहे, मला वाटतं जरा वेळेपेक्षा जास्तच बोललो. मला आता आपल्या सगळ्यांना फक्त एकच विनंती करायची आहे. आपल्या इथं पत्रकार आहेत, शासकीय अधिकारी आहेत, पोलीस दलामधले अधिकारी आहेत, आपण सामान्य माणसं आहोत, विद्यार्थी आहेत, महिला आहेत. आपण खूप काय मोठी क्रांती करायची गरज नाही. आपण फक्त मला एवढंच वाटतं की आपण व्यक्त झालं पाहिजे आणि त्याचा आदर्श आम्ही आमच्या किरणदादाकडनं घेतला पाहिजे. किरणदादांनी आपलं सगळं करिअर पणाला लावलं आणि ते व्यक्त व्हायला लागले आणि त्यानंतर काय झालं हे आता स्वतःच ते सांगतील, ते जास्त बोलणार नाही. परत पुन्हा एकदा आपण मला एवढं प्रेम दिलं, हा भला मोठा पेन दिलाय, मला वाटलं तलवार वगैरे काय तर देतील, पण त्यांनी पेन दिल्यामुळे माझी जबाबदारी पुन्हा एकदा आता वाढवली. लेखणीची तलवार ही चालणार. मला माहित नाही माझी जीभ तलवारीसारखी चालते का नाही, पण ती सुद्धा चालणार. असे किती धमक्या येऊ देत, असे काय वाटेल ते करू देत, माझ्या ईडी लावण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही. सुदैवानं आमच्या पिताश्रींच्यामुळं, माझ्या आईमुळं खाय प्यायची मला काही तजात नाही. माझे दोन्ही भाऊ सक्षमपणे उद्योग करून आहेत, कसलाही दोन नंबरचा धंदा नाही. आणि त्यामुळं जो सत्य इतिहास आहे, जो खरा इतिहास आहे, जे कागदपत्र सांगतात आणि जो ग्रंथातून आणि कागदपत्रातून त्या विशिष्ट प्रवृत्तीनं दडवून आणि दडपून ठेवलेला इतिहास आहे, हे सांगायचं काम हा इंद्रजित सावंत वारंवार करणार. एवढंच तुम्हाला आश्वासन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Audio Jungle. Audio Jungle.